नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपण सगळे आयुष्यामध्ये सतत काहीतरी साध्य करण्यासाठी धडपडत असतो. कोणाला व्यवसायात यश हवे असते, कोणाला नोकरीमध्ये स्थिरता, कोणाला लग्न जमवायचे असते, कोणाला मुलांच्या भविष्यासाठी चांगला मार्ग हवा असतो. प्रत्येकाला आयुष्यामध्ये संधी हवी असते, निर्णय घ्यायचे असतात. पण खरी शंका इथेच येते की योग्य वेळ कशी ओळखावी. कधी प्रयत्न फळाला येतात तर कधी सगळे असूनही काहीच घडत नाही. याचे कारण एकच असते की अजून योग्य वेळ आलेली नसते. स्वामी कधीही थेट सांगत नाहीत की आज थांब किंवा उद्यापासून सुरुवात कर. स्वामी आपल्याला योग्य वेळेचे संकेत देतात. कधी अडथळे अचानक दूर होतात तर कधी मदत स्वतःहून मिळते. हीच असते योग्य वेळेची खरी खूण. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामी आपल्याला योग्य वेळेचे संकेत कसे देतात. एखाद्याला वाटू शकते की योग्य वेळेची वाट पाहत बसलो तर आलेली संधी हातातून निघून जाणार नाही का? तर संधी आणि वेळ यांच्यामध्ये सूक्ष्म नाते असते. जर वेळ अजून आलेली नसेल तर कितीही प्रयत्न केला तरी ती संधी आपल्याला मिळत नाही, कारण ते फळ कच्चे असते, त्याचा काहीच उपयोग होत नाही. पण जेव्हा योग्य वेळ येते तेव्हा संधी स्वतःहून आपल्याकडे येते आणि त्यावेळेला ती हातातून निसटत नाही, कारण स्वामीच अशा घटना घडवून आणतात. वाट पाहणे म्हणजे संधी गमावणे नसते. वाट पाहणे म्हणजे स्वामींवर श्रद्धा ठेवून योग्य क्षणाची तयारी करणे असते. ज्या वेळेला आपले मन, प्रयत्न आणि कृपा एकत्र येते तेव्हाच आपल्याला खरी संधी मिळते. थोडक्यात काय तर योग्य वेळ आली की संधी हातातून जात नाही, उलट ती आपल्यासाठी सुरक्षित ठेवली जाते. योग्य वेळ म्हणजे नक्की काय असते? योग्य वेळ म्हणजे नुसती घड्याळातली वेळ नसते. योग्य वेळ म्हणजे परिस्थिती, संधी, मनाची तयारी आणि स्वामींची कृपा एकत्र जुळून आलेला क्षण असतो. जसे बी पेरले की लगेच झाड उगवत नाही, त्याचप्रमाणे आपले संकल्प, प्रार्थना, परिश्रम यांचे फळ मिळण्यासाठी एक योग्य वेळ असते. आता जाणून घेऊया की स्वामी आपल्याला योग्य वेळेचे संकेत कसे देतात. स्वामींची भाषा ही संकेतांची असते. आपल्याला योग्य वेळ कधी आली आहे हे तीन प्रमुख मार्गांनी समजते. सगळ्यात पहिले म्हणजे बाहेरून मिळणारे संकेत असतात. अचानक एखादी व्यक्ती भेटते आणि तिचे बोललेले वाक्य आपल्या मनाला थेट उत्तर देते. त्याच्या एका वाक्यामध्ये आपल्या मनातील प्रश्न सुटतो. कधी एखादे पुस्तक उघडले की डोळ्यासमोर आलेली ओळ आपल्याला थेट उत्तर देते. कधी एखादे पोस्टर, एखादे गाणे किंवा एखादा व्हिडिओ मनाला भेटतो. हा सगळा योगायोग नसतो, तर स्वामींचे गुप्त संदेश असतात. जसे की एखाद्याच्या तोंडून अचानक ऐकलेले वाक्य की भीती कशाची, पुढे जा. एखाद्या मित्राने सहज सांगितलेले की आता हातचे सोडू नकोस, ही संधी आहे. एखादे पोस्टर, एखादा व्हिडिओ डोळ्यासमोर येणे की हीच ती वेळ आहे. हे सगळे स्वामींचे बाहेरून मिळणारे संकेत असतात, जे आपल्याला सांगतात की आता वेळ योग्य आहे, पुढे पाऊल टाकावे.
आपण स्वामींचे हे संकेत ओळखण्यासाठी मन शांत ठेवावे, सजग राहावे आणि आलेले संकेत ओळखावे. कारण स्वामी नेहमी आपल्याला संकेतांच्या माध्यमातून योग्य वेळ, योग्य दिशा आणि योग्य निर्णयाचे मार्गदर्शन करतात. योग्य वेळेचे संकेत मिळण्याचा दुसरा मार्ग म्हणजे काही विशिष्ट घटनांमधून आपल्याला संकेत मिळतात. स्वामी आपल्याला योग्य वेळ ओळखण्यासाठी काही घटनांचा उपयोग करतात. काही वेळेला आपण कितीही प्रयत्न केले तरी काम जमत नाही, अडथळे सतत येत राहतात. हे संकेत असतात की वेळ अजून आलेली नाही, पण जेव्हा योग्य वेळ येते तेव्हा आश्चर्यकारक गोष्टी घडू लागतात. जे काम बराच काळ अडलेले होते ते अचानक सहज पूर्ण होऊ लागते. संधी स्वतःहून मिळू लागतात. भेटीगाठी, व्यवहार, निर्णय अगदी नैसर्गिकरित्या घडतात. कामाची सहजता वाढते. पूर्वी खूप प्रयत्न करूनही जे शक्य होत नव्हते ते अचानक सोपे होते. नकारात्मक गोष्टींचा शेवट होतो. सतत अडचणी येत असेल आणि अचानक त्या थांबल्या तर हा संकेत असतो की आता वेळ अनुकूल आहे. अशा घटना जुळू लागल्या की मनामध्ये आपोआप शांती आणि धैर्य निर्माण होते. यालाच म्हणतात की स्वामी आपल्याला घटनांमधून योग्य वेळ दाखवतात. अंतर्मनातून मिळणारी प्रेरणा. अंतर्मनातील हा आवाज म्हणजे मनाची अशी अवस्था असते जिथे शब्द लागत नाहीत, पण मनाला खात्री वाटते. कधी मोठ्या गोंधळातही अचानक शांतता जाणवते, भीती कमी होते, धैर्य वाढते आणि आतूनच आवाज येतो की सगळे ठीक होईल. अंतर्मनातील या आवाजामुळे आपल्याला धीर मिळतो, योग्य निर्णय घेण्याची क्षमता वाढते आणि संकटातून पुढे जाण्याचे बळ मिळते. आपल्या मनामध्ये येणारे विचार हे स्वामींचे संकेतच असतात. अचानक मनात आलेला विचार, ज्याचा संदर्भ आधी नव्हता, पण तोच आपल्या प्रश्नाचे उत्तर देतो. सतत एकाच गोष्टीचा विचार मनात येणे म्हणजेच तीच दिशा योग्य आहे याचा संकेत असतो. चुकीचा निर्णय घ्यायचा प्रयत्न केला की मनामध्ये खटकल्यासारखे वाटते, अस्वस्थता येते. हा स्वामींचा इशारा असतो. योग्य मार्गावर पाऊल टाकायचे ठरवले की मन हलके होते आणि धीर वाटतो. अशा प्रकारे स्वामी अनेक वेळेला थेट आपल्या मनामध्ये विचारांच्या रूपाने उतरतात आणि योग्य वेळेचा संकेत देतात. जर योग्य वेळ आली नसेल आणि तरीही आपण प्रयत्न केला तर काय होते? आपण सगळे आयुष्यामध्ये घाईघाईमध्ये काहीतरी साध्य करण्याचा प्रयत्न करतो, पण वेळ येण्याआधीच फळ तोडले तर ते कच्चे लागते. योग्य वेळ नसेल आणि आपण कितीही प्रयत्न केला तरी अडथळे सतत येतात. मनात अस्वस्थता वाढते, यशाऐवजी पराभव मिळतो, काही वेळेला तोटा, दुःख आणि थकवा वाढतो. हे सर्व म्हणजे स्वामी आपल्याला थांबवत असतात की अजून योग्य वेळ आलेली नाही. आणि जेव्हा योग्य वेळ येते तेव्हा सगळे काही सहज जुळून येते. सगळे काही स्वामींच्या वेळेवरच होते. म्हणजे एखाद्या गोष्टीची योग्य वेळ आली की घटना आपोआप जुळायला लागतात, अडथळे दूर होतात. जे काम कितीही प्रयत्न करून होत नव्हते ते सहज पूर्ण होते. समस्या ज्या पद्धतीने अडकलेल्या होत्या त्या अचानक सुटायला लागतात. योग्य माणसे अगदी योग्य क्षणाला भेटतात. ज्यांच्याकडून मदत मिळेल असे कधी वाटले नव्हते तेच मदतीला धावून येतात. योग्य वेळ आली की मनात शांती आणि खात्री निर्माण होते.
योग्य वेळेवर केलेल्या कामाचा परिणाम सकारात्मक असतो. निर्णय योग्य ठरतो, प्रयत्न फळाला येतात आणि यश मिळते. थोडक्यात काय तर योग्य वेळ म्हणजे घाई न करता थांबायची शहाणपणाची वेळ असते. काम करण्यासाठी स्वामींचा संकेत मिळालेला क्षण असतो. अडथळे दूर होऊन मनात आत्मविश्वास जागा होतो तो क्षण असतो आणि ज्या वेळेला परिणाम आनंददायी मिळतो तीच खरी योग्य वेळ असते. जर आपण स्वामींचे संकेत समजलो नाही आणि योग्य वेळ गमावली तर ती परत मिळते का? योग्य वेळ म्हणजे योग्य संधी असते. काही संधी आयुष्यात फक्त एकदाच येतात, ती वेळ चुकली तर परत येत नाही. काही वेळेला तीच संधी मिळत नाही, पण नवीन संधी मिळू शकते. प्रत्येक चुकलेली संधी हा आपल्यासाठी धडा असतो, जो पुढच्या वेळेला योग्य निर्णय घ्यायला मदत करतो. गमावलेली वेळ म्हणजे एक प्रकारची शिकवणच असते. आपण अधीर होऊन घेतलेले निर्णय आपल्याला धडे देतात. स्वामी आपल्याला नवीन संधी देऊ शकतात. योग्य वेळ गेली म्हणून निराश होऊ नये, कारण प्रत्येक भक्तासाठी स्वामींचे दैवी वेळापत्रक असते. आपली सेवा, उपासना, श्रद्धा आणि स्वामींवरचा विश्वास वाढला की नवीन वेळ परत येऊ शकते. स्वामी आपली तशी तयारी करून ठेवतात आणि योग्य क्षणाला परत मार्ग उघडून देतात. योग्य वेळ परत आल्यावर ती ओळखणे फार महत्त्वाचे आहे. संकेत, घटना, अंतर्मनातील विचार याकडे लक्ष द्यावे. योग्य वेळ एकदा गमावली म्हणजे शेवट होत नाही, तर स्वामींच्या कृपेने ती पुन्हा मिळू शकते. कधी त्याच स्वरूपामध्ये, कधी अधिक मोठ्या संधीच्या रूपात. आपण फक्त जागरूक राहून विवेकबुद्धीने आलेल्या संधीचे सोने करावे. म्हणूनच स्वामी आपल्याला जेव्हा योग्य वेळेचे संकेत देतात तेव्हा आपण सजग राहावे. योग्य वेळ आली की थांबू नये, कारण ती म्हणजे स्वामींची थेट कृपाच असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की जेव्हा योग्य वेळ येते तेव्हा स्वामी आपल्याला कसे संकेत देतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास इतर लोकांबरोबरही शेअर करा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.